विचारपीठावर उपस्थित आपले गुरुवर्य मुख्याध्यापक पाटकर सर, त्याचप्रमाणे सर्व गुरु गुरुवर्य तसेच शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आणि आपले आजी माजी विद्यार्थी, सर्वांना प्रथमतः मी नमस्कार करतो. आणि आपण या ठिकाणी जो जम जमलो आहोत, आपल्या शाळेचा शाळेला सुरू होऊन पंचवीस वर्ष झालेले आहेत, तर रौप्य महोत्सव हा महोत्सव आपण मोठ्या उत्साहाने सर्वजण आजी माजी विद्यार्थी तसेच स संस्थाचालक, शिक्षक वर्ग या इथे साजरा करत आहेत. खरं तर मला बोलण्याची तशी काही सवय नाही, पण मी माझे मनोगत थोडक्यात थोडक्या मोडक्या शब्दामध्ये आपल्यासमोर मांडत आहे. सर्वांनी समजून घ्या, काही चूक झाली बोलताना तर समजून घ्या. आपली जी शाळा आहे ती दोन हजार दोन हजार या साली या वर्षी सुरू झाली. शाळेच्या सुरुवातीला आपली जी इमारत होती ह्या तयार नव्हती इमारत. आपली सुरुवात ही देवळाकडे असलेल्या ग्रामपंचायतच्या काही गाळे होते, त्याचप्रमाणे सुहास गुरव यांचा एक खोली होती, त्या ठिकाणी आपल्या शाळा सुरू झाली. म्हणजे आठवी, नववी, दहावी हे वर्ग पहिले तिथंच होते. त्याच्यानंतर मला वाटतं आमच्या बॅच आमचं दहावीचं वर्ष असताना इकडे इमारत तयार झाली आणि उद्घाटन झालं होतं. आम्हाला आमच्या एंडिंगला या शाळेमध्ये येण्याचा योग आला. आम्ही जे थोडे दिवस या ठिकाणी आमच्या दहावीच्या वर्षातले स्पेंड केले ते, आणि शिवाय त्याच्या अगोदर आम्ही जुन्या इमारतीमध्ये जे आम्ही आमचे वर्ष घालवले ते खूप आयुष्यामध्ये आठवणीतले दिवस म्हणू शकतो. कारण आम्ही प अभ्यास करताना तसं आमच्या सरां सर्व सरांनीच आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं होतं आणि आतासुद्धा ते करत करत आहेत, यापुढेसुद्धा करत राहतील. त्याच्याबद्दल नक्कीच सर्व स सरांचे मी पुन्हा एकदा म्हणजे आम्ही सर्व विद्यार्थी ऋणी आहोत. आणि अभ्यास अभ्यासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आम्ही आमच्या बॅचबद्दल किंवा आमच्या आमच्या अगोदरच्या बॅचबद्दल बोलायचं झालं, आम्ही अभ्यास जिथे म्हणजे आमच्या सरां आमचे जे सर होते त्यावेळेस Gujare sir, Patil sir, Patkar sir, Gurav madam, हे सर सर्वांनी आम्हाला निसर्गाच्या सानिध्यात कसा अभ्यास करावा याची गोडी लावून दिली. म्हणजे आम्ही जवळजवळ आम्ही ते जुन्या इमारतीमध्ये असताना मला आठवतं की आम्ही ते तिथे सुरूची झाडं होती त्या ठिकाणी बसून किंवा चिंचेची झाडं होती, जिथे मिळेल तसं आपण अभ्यासासाठी वातावरण कसं निर्माण करायचं स्वतः, हे आम्हाला सरांनी शिकवलं. आणि त्याच्या त्याच्यामुळेच ते स्किल आमच्यात डेव्हलप झाला. आणि मला वाटतं एक थोडंफार का होईना आम्ही यश संपादित केलं होतं दहावीच्या वर्षामध्ये. अभ्यास आम्ही इथे आल्यानंतर सुद्धा अभ्यास आम्ही निसर्गाच्या सानिध्यातच केला. इव्हन ते वडाचं झाड आहे तिकडे आम्ही अभ्यास करायचो. स्टेजच्या स्टेज तयार नव्हता पण आपल्या जाकादेवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी अभ्यास करून सरांनी आम्हाला तेच मोलाचं सहकार्य केलं आणि म्हणजे मार्गदर्शन केलं की आपण अभ्यास कसा केला पाहिजे निसर्गाच्या सानिध्यात राहून. आणि एवढं चांगलं वातावरण अभ्यासासाठी आपल्याला दुसऱ्या ठिकाणी कुठे शहरात वगैरे मिळणार नाही. आपण आत्ताची मुलं खूप फीज वगैरे आपले आता स बरेचसे विद्यार्थी आपले माजी विद्यार्थी पॅरेंट्स आहेत, आपल्याला खूप फीज वगैरे देऊन आपल्या मुलांना शिकवावं लागतं. तर मी खरोखरच आभार व्यक्त करतो की आपल्या या गावाच्या ठिकाणी आपल्यासाठी आपले संस्थाचालक, त्याचप्रमाणे ग्रामस्थ आणि आपले गुरुवर्य यांनी आपल्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म तयार करून दिला, जेणेकरून आपण शिकलो, आपल्या आयुष्यामध्ये आपण पुढे आता सध्या प्रगती करत आहोत. याचं स सर्व श्रेय आपल्या शाळेला आणि आपल्या गुरुवर्यांना आपण दिलं पाहिजे. आणि थोडक्यात सांगायचं, मला एकच गोष्ट सांगायची वाटेल की सर्वांची परिस्थिती काय समान नसते. आत्ताची परिस्थिती थोडी बदललेली आहे, चांगले लोक पॅरेंट्सची पालकांची परिस्थिती चांगली असेल. अगोदरच्या काळामध्ये तेवढी परिस्थिती नव्हती, त्यामधूनसुद्धा मुलं शिकत होती. म्हणजे मला एवढं सांगायचं की आणि आमच्या अगोदरसुद्धा अजून खालवलेली परिस्थिती असायची, त्याच्यामध्ये पण सुद्धा कोणीतरी का चांगलं काम केलंच असेल. तर आपण आपल्या परिस्थितीला दोष न देता, म्हणजे माझा बोलण्याचा उद्देश हाच आहे की परिस्थिती सगळ्यांची खराब असते, कोणाची परिस्थिती जरी चांगली असेल तरी त्याचा उपयोग मा विद्यार्थी कसा करतो त्याच्यावर खूप डिपेंड आहे. आपली परिस्थिती जरी खराब असेल, किती अडचणी असेल, काही असेल, तर ती कारणं आपण न देता, म्हणजे स्ट्रगल हा माणसाच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. स्ट्रगल केल्याशिवाय तुम्ही बोलतात ना की यश संपादित करू शकत नाही. तर जेवढा तुमचा स्ट्रगल जास्त तेवढं तुम्ही जास्त यश संपादित कराल. तुम्हाला चांगली परिस्थिती भेटत असेल त्या परिस्थितीत आपण उपयोग करून आपली प्रगती जास्त कशी करून घ्यायची हे आपण ठरवलं पाहिजे. जर आपली परिस्थिती खराब आहे तर त्या परिस्थितीला दोष न देता आपण आपली अभ्यास किंवा सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. अभ्यासावर आपण जास्तीत जास्त फोकस केला पाहिजे. अभ्यासाशिवाय, कारण हे जे तीन वर्ग आहेत, आठवी, नववी, दहावी, यामध्येच विद्यार्थी घडत असतो. यामध्येच विद्यार्थी जर आपल्या अभ्यासावर चांगला लक्ष दिला तर पुढे जाऊन तो चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊ शकतो कॉलेजला वगैरे. कारण पुढे जाऊन आपल्याला जसे मराठी शाळेमध्ये किंवा हायस्कूलला दहावीपर्यंत जसे शिक्षकांचं एक पर्सनल लक्ष असतो की बाबा हा विद्यार्थी काय करतोय, हा विद्यार्थी अभ्यास करतोय की नाही, असं जो पर्सनल लक्ष असतो तो पुढे कॉलेजला जाऊन नसतो. मग कॉलेजला जाऊन हा सो अभ्यासच आपल्याला करावा लागतो, से सेल्फ स्टडी आपल्याला जास्त करावा लागतो. तर हा जो आपल्याला वातावरण मिळतं हायस्कूलपर्यंत, ह्या वातावरणामध्ये आपले जे वागणूक आहे, आपल्या ज्या डिसिप्लिन आहेत, ह्या आपण आपण शिकून घेतल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढच्या आयुष्यात आपल्याला त्या उपयोगी येतील. मला वाटतं बऱ्याचशा आपल्या सर्व माजी विद्यार्थी किंवा आत्ताचे विद्यार्थी आहेत ते सर्वजण हे गोष्टी करतच असेल, पण मी ह्या उद्देशानं बोलतोय की आपल्या पुढची पिढीसुद्धा ही चांगल्या रीतीने शिकावी, त्याच्या त्यासाठी आपण आपले आपल्या पुढच्या जनरेशनला आपण मार्गदर्शन केलं पाहिजे. समजा पॅरेंट्स असतील एखादे तर त्यांना आपण मार्गदर्शन केलं पाहिजे.
मला सांगावंसं एवढंच वाटतं की आता ह्या आपण पंचवीस शाळेचा पंचवीसावा वर्ष म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करत आहोत. त्यानिमित्ताने आपल्या शाळा शाळेनं आतापर्यंत जी प्रगती केली आहे त्याचप्रमाणे यापुढे सुद्धा प्रगती करून पुढील अजून पन्नास वर्षाचा महोत्सव आपण साजरा करू, पंच्याहत्तराव्या वर्षी महोत्सव साजरा करू आणि शाळेची प्रगती अशीच पुढे उत्तरोत्तर होत राहावी अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आम्हाला जी बोलण्याची संधी दिली आणि या कार्यक्रमानिमित्त आम्हाला आमंत्रित करून एक आमचं स्वागत केलं त्याच्याबद्दल मी सर्व संस्थाचालक, आमचे गुरुवर्य आणि शाळेचे प्रशालेचे मी आभार व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद.
प्रवेश केला तेव्हाचे ते दिवस. आणि आता मी आभार मानतो माझ्या गुरुजनांचे, मा या संस्थेच्या संचालकांचे आणि सर्व माजी विद्यार्थी की ज्यांच्यामुळे आता परत मला ते दिवस म्हणजे ते दिवस आठवण्यासाठी म्हणजे ते दिवस परत त्या भूतकाळात जाण्याचा योग आला आहे. आम्ही आता सुरुवातीला जेव्हा प्रशाळेचं सुरू म्हणजे जेव्हा नवीन प्रशाळा चालू करायचं असं चाललं होतं, आठवीचे वर्ग वगैरे करायचे, तेव्हा सरांनी वगैरे आम्हाला एकत्र गोळा केला आणि आम्ही मग आपण खानवलीच्या देवळाजवळ जे गुरुवांची इमारत होती तिथपासून आम्ही आमचं शालेय जीवन चालू केलं. सातवी म्हणजे सातवीमधून मी आठवीमध्ये आलो आणि आमचं पुढे आठवीचं अभ्यासक्रम वगैरे सर्व गोष्टी चालू झाल्या, शैक्षणिक वर्ष चालू झालं. आणि ते खरोखर आम्हाला जे तेव्हा आम्ही जे एन्जॉय केलं, आम्ही शिकलो पण, आम्ही खेळलो पण, सर्व गोष्टी आमच्या शिक्षकांनी त्यावेळी आम्हाला मुभा होती आणि खूप आम्ही एन्जॉय केलं. त्यानंतर हळूहळू कसं सर्वच आठवी ठीक आहे, पण पुढे हळूहळू काही गोष्टी पण असतात, शैक्षणिक दर्जा वगैरे टिकवण्यासाठी मग आम्ही पूर्णपणे मग शिक्षणा शिक्षणाकडे वळलो आणि मग चांगल्या प्रकारे स शिक्षकांचं वगैरे मार्गदर्शन घेऊन आणि संस्थाचालक यांच्या वगैरे मार्गदर्शनाखाली आम्ही दहावीचं दहावीमध्ये प्रवेश केला आणि तिथल्या पण एक्झाम आम्ही चांगल्या प्रकारे पूर्ण केल्या. आणि या कालखंडात पाटकर सर, गुजरे सर यांनी खूप आम्हाला सहकार्य सहकार्य केलं. पाटील सर, गुरव मॅडम यांनी पण खूप आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यामुळे आम्ही इथपर्यंत आहोत.
असं आहे. आणि बऱ्याच आत्तापर्यंत अमोलने वगैरे खूप सर्व गोष्टी सांगितल्या, त्यामुळे मी पण जास्त काय सांगायची गरज नाही एवढं काय. आता आता कोणी विचारतं तुम्हाला की मी आता वेगळ्या मुद्द्याला जाणार आहे. सर्वांना माहितीच आहे आपलं म्हणजे आपलं कसं आपली प्रशालेची सुरुवात वगैरे कशी झाली ते वगैरे सर्वांना माहिती आहे. अमोलने सांगितलं, मी पण सांगितलं आणि आपल्या ग्रुपवर वगैरे सर्व आपण मेसेज टाकतच असतो. आता मी एका वेगळ्या गोष्टीने तुम्हाला काय सांगणार आहे की नेहमी आपला प्रत्येक विद्यार्थ्यांना विचारला जाणारा प्रश्न असतो की तुम्हाला काय व्हायचं आहे. तर कोण बोलतो मी इंजिनियर होणार आहे, मी देशाच्या सीमेवर जाणार आहे, तिथे शत्रूंशी लढून माझ्या देशाचं संरक्षण करणार आहे, किंवा कोण बोलतो मी शिक्षक होणार, विद्यार्थी घडवणार, देशाला चांगलं भविष्य देणार. असं प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असतात. पण कोणी विचार करत नाही की आपल्या आपल्यासमोर दैनंदिन जीवनात पण काही समस्या आहेत, काही गोष्टी आहेत, त्या आपल्या लगेच लक्षात येत नाही. जेव्हा आपण मुंबईमध्ये वावरतो मुंबईमध्ये वावरतो तेव्हा प्रामुख्याने आता मोठी समस्या झाली की मराठी लोकांना तिथे म्हणजे खूप डावललं जातं. कुठे रूम घ्यायचा असेल, कुठे फ्लॅट घ्यायचा असेल तर मराठी लोकांना अलाव केलं जात नाही. महाराष्ट्रीयन लोक व्हेज नॉनव्हेज खातात, म्हणजे मटण खातात, चिकन खातात, त्यामुळे त्यांना अलाव केलं जात नाही. किंवा धंदे वगैरे परप्रांतीयांनी बळकावलेले आहेत. आता आपण बोलतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, हे आपल्या बोलण्यात आहे. पण तिथे मा मुंबईमध्ये कोण बोलत नाही, ते गुजराती मारवाडी बोलत नाही किंवा युपीवाले बोलत नाही की मराठी पण आमचे बांधव आहेत, हां त्यांना आपण आपल्यामध्ये आपल्या सोसायटीमध्ये सामावून घेऊया म्हणून. तर असं चालत नाही. तिथे हळूहळू असं चाललंय मोनोपॉली की पूर्ण मुंबईमध्ये मधून मराठी लोकांना वगळायचंच चाललंय. तर आपण काय बनायचं आहे, तर आपण आपली मातृभाषा, आपली मराठी, आपल्या मराठी लोकांना महाराष्ट्रामध्ये मरा मुंबईमध्ये टिकवायचा प्रयत्न करायचा आहे, असं आहे. आणि त्यासाठी आता मी पण आहे महाराष्ट्र एकीकरण समिती म्हणून आहे, तर त्यांच्या त्या संघटनेमध्ये मी पण काम करतो. तर आम्ही पण आमचं पण मुंबईमध्ये चालतं की आम्ही जे जे मराठी नवयुवक आहेत किंवा जे मराठी लोक आहेत त्यांना व्यवसायामध्ये आणायचं काम करतो आणि ते मराठी जास्तीत जास्त मराठीसाठी जागृती करण्याचं आम्ही काम करतो. आता तुम्ही पण तुम्हाला वाटत असेल की इथं गावामध्ये वगैरे काय एवढं काय कोणाच्या म्हणजे आपल्या लोकांच्या जमिनी अस असतील, पण जेव्हा तुम्ही सातबारे चेक कराल ना तेव्हा तुम्हाला समजेल की आपल्या लोकांबरोबरच इतर लोकांच्या पण जमिनी जास्त इथे म्हणजे इतर लोकांनी पण जमिनी घेतलेल्या आहेत. उद्या असं होता कामा नये की इकडे पण गावामध्ये ते लोक येऊन तुम्हाला म्हणतील की मराठी अलाउड नाही.
असं होता कामा नये. म्हणून तुम्ही पण तुम्ही सैनिक बना, शिक्षक बना, आणखी जे चांगल्या चांगलं आहे ते बना, पण त्याबरोबर तुम्ही मराठीला पण जागृत ठेवा. एवढं बोलून मी माझं मनोगत.
हायस्कूल श्री नवलादेवी विद्यामंदिर खानवली पंचवीसावं वर्ष साजरं करत आहे. या वटवृक्षाचे आम्ही बीज होतो की जे जसं मगाशी अमोलनं सांगितलं, सुहास गुरुवांच्या इथं लावलं गेलं आणि त्याचा वटवृक्ष आज इथे या माळावरती आहे. अभिमान आहे की या वटवृक्षाचे आम्ही साक्षीदार आहोत. आज पंचवीसावं करतोय, आणखीन पंचवीस वर्षांनी पन्नासावं पण करतो. सर्वप्रथम स्टेजवर असलेले आमचे आदरणीय गुरुजन आता पाटील सर आहेत, पाटील सर, सर्वांना प्रथम नमस्कार सर. की जसं आपल्या जीवनामध्ये आई वडील आपल्याला जन्म देतात, तसेच आपलं जीवन घडवण्यासाठी जे शिक्षक रक्ताचं पाणी करतात ते सुद्धा आपले आई वडीलच आहेत. जसं मगाशी गुरव मॅडम म्हणाल्या की त्या दोन हजार तीन पासून आमच्या सर्वांच्या आई आहेत, आणि ते खरं आहे की ज्यांच्या हाताखाली आम्ही तयार झालो, की ज्यांच्या विचार घेऊन आता आम्ही आमचं जीवन जगतोय. तसंच की ह्या म्हणजे खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण ते आपण थोड्या वेळ थोडक्या वेळेमध्ये सांगू शकत नाही. खूप गमती जमती आहेत. त्यावेळी आम्ही मला वाटतं हाफ पॅन्टवरती येत होतो, पांढरा शर्ट आणि हाफ पॅन्ट. आणि आताच्या मुलांचा युनिफॉर्म बघितला तर निळा पॅन्ट आणि मला वाटते ब्लू कलरचा शर्ट आहे. म्हणजे खूप आठवणी अशा आहेत की आम्ही या वटवृक्षाच्या छायेमध्ये शिकू शकलो नाही, परंतु अभिमान आहे की आम्ही त्यांचं मूळ आहोत, की त्याच्यामुळे आज हा वटवृक्ष इथे डौलदारपणाने काय म्हणतात त्याला, बहरतोय. आता गोष्टी सांगायच्या झाल्या तर दहावीची फक्त एकच सांगेल. जसं सर म्हणाले की जशा सगळ्या गोष्टी आधीच अमोलनं रुपेशनं पण सांगितल्या, त्या गोष्टी रिपीट रिपीट नको करायला. गोष्टी फक्त दहावीतल्या सांगू. आमच्या दहावीमध्ये टॉपला होत्या प्रगती गुरव आणि मनीषा गुरव, की ज्या प्रत्येक परीक्षेमध्ये, आणि माझा मित्र उमेश गुरव, उमेश, पण आम्हाला पण वाटायचं की आम्ही पण कधी आलो पाहिजे ना पहिलं. खूप खूप प्रयत्न केले. दहावीला आम्ही पावसला गोडबोलेंच्या इथं राहिला होतो. त्यावेळी पाटील सर आणि गुजरे सर यांनी जो आमच्यावरती जो काय म्हणतात भडीमार, डोळ्याला कधी डोळाच लावू दिला नाही. सकाळी उठवायला सरच उठा चला, आंघोळ तर आधी नाही, आधी अभ्यास, आणि दुपारी ते मोटरचं पाणी चालू करायचं आणि ढोरांना जसे आंघोळ घालतात ना, जावा आता आंघोळ करा जावा. पण शपथ घेऊन सांगतो की त्या अभ्यासानं किंवा त्या सरांच्या त्यावेळेच्या दहा दिवस किंवा त्या महिनाभर परीक्षा चालल्या, तो अभ्यास करून या विद्यार्थी या विद्यालयाचा पहिल्या बॅचचा पहिला येण्याचा मान हा मला मिळाला, त्याचा पण अभिमान आहे.
जसं आई वडील, जसं आपले गुरुजन आपल्याला जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी म्हणजे काळोखातनं प्रकाश दाखवणारा जो मार्ग आहे तो आपले गुरुजन वर्ग आहे. तसंच मी सर्वांना एक सांगेन की जसं गुरुजन आपल्याला मार्ग दाखवतात आणि त्याप्रमाणे आपण जीवनामध्ये यशस्वी वाटचाल करतो, त्याप्रमाणेच आपले आई वडील देखील. त्यावेळी जसं मगाशी रुपेश म्हणाला किंवा मॅडमनी पण सांगितलं की आम्हाला कोणत्याही सुविधा नव्हत्या. जसं आम्ही सुरुवात खाली बसून केली, नंतर आम्हाला बेंच मिळाले. पहिला वर्ग आमचा सुहास गुरवच्या इथे होता, नंतर दोन वर्षे आम्ही ग्रामपंचायतच्या गाळ्यामध्ये काढले आणि त्याच्यानंतर मला वाटतं आमच्या नंतरची दहावीची बॅच दहावीला इथं आली असेल, बरोबर ना?
हो, आपण नाही, आपण नाही.
हां, म्हणजे आमचा जो प्रवास होता तो खडतरच होता. त्यावेळी कोणत्याही सुख सुखसुविधा आम्हाला नव्हत्या. आत्ता ज्या सुखसुविधा आहेत त्या खूप आहेत आणि त्या सुखसुविधांचा वापर करून प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्या जीवनामध्ये यशस्वी व्हावं एवढीच इच्छा आहे. आई वडिला शिक्षकांनंतर आपल्या जीवनामध्ये जे महत्त्वाचं स्थान आहे ना ते आपल्या आई वडिलांना आहे. मी विद्यार्थ्यांना एकच सांगेन की जसं शिक्षण घेऊन आपण प्रत्येकजण कोण ना कोण कोण ना कोण कोणत्या क्षेत्रामध्ये नोकरी करताय किंवा कोण बिझनेसमध्ये आहे, फक्त आपल्या आई वडिलांना शेवटपर्यंत विसरू नका की ज्यांनी आपल्याला घडवलंय, ज्यांनी रक्ताचं पाणी करून आपल्या इच्छा मारून आपल्या मुलांना सर्व सुखसुविधा दिल्या, त्या आई वडिलांना पण तेवढंच लक्षात ठेवा. आता सर म्हणालेच की सर्वांनी आपलं थोडं मनोगत व्यक्त करून आपल्या काम करत असलेल्या याची पण माहिती द्या, जेणेकरून आपल्या माजी विद्यार्थ्यांना आजी विद्यार्थ्यांना याचा उपयोग होईल. तर मी कोल्हापूरमध्ये इलिट सिक्युरिटीमध्ये एरिया मॅनेजर म्हणून काम करतोय. मिनिमम दोन हजार सिक्युरिटी गार्ड माझ्या अंडर काम करतात आणि ही आपली सिक्युरिटी एजन्सी पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये काम करते सर, की जी ए टी एमला सर्व्हिस देते, जी बॉडीगार्ड म्हणून स्पेशल बॉडीगार्ड, गनमॅन, त्याच्यानंतर आपण सर्व जे बॉलिवूड आहेत त्यांना पण आपण प्रोटेक्शन देतो. या ठिकाणी मी काम करतो आणि माझ्याकडे कोल्हापूर जिल्हा आहे. आता आणखीन काही मी जास्त बोलू शकत नाही, कारण बोलायला आता मला काही आठवत नाही आहे की काय बोलायचं आणि काय सांगायचं, त्याच्यामुळे मी इथेच थांबतो. फक्त सर्वांना एकच सांगेन की गुरुजनानंतर आपल्या आईवडिलांना मात्र शेवटपर्यंत सांभाळा, कारण त्यांचे आशीर्वाद तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही कंडिशनमध्ये राहा, तुम्ही तुम्हाला कुठेही कमी पडू.
शिक्षणाचे उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान मानवांना या ठिकाणी प- प्रथमतः या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम करतो. श्री नवलादेवी विद्यामंदिर खानवली या सर्व संचालक, उपस्थित मान्यवर आणि खरोखरच ज्यांनी आम्हाला यशाचे शिखर गाठून दिलं ते आमचे गुरुजन सर्व या ठिकाणी आमचे शिक्षक वर्ग या ठिकाणी बसलेले आहेत. सर्वांना या ठिकाणी नमस्कार करतो.
की आई नवलाई देवी तुझ्या कृपेनं आज तू या गावाला घडवलंस, आई नवलाई तुझ्या कृपेनं तुझ्या गावाला घडवलंस. दोन हजार दोनपासून त्यात पंचवीसपर्यंत हा मोठा वृक्ष, हा वटवृक्ष या ठिकाणी तू फुलवलास. प्रथमतः तुझ्याही चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. आठवणी बऱ्याच आहेत, बोलायला गेलं सांगायला गेलं तर हा दिवससुद्धा पुरणार नाहीत सर. दोन हजार दोनपासून या शाळेला सुरुवात झाली. मगाशी आमच्या आमचे जे काही विद्यार्थी होते आमच्या आमच्या बरोबरचे, त्यांनी सर्वांनी सांगितलं की कुठपासून कसापर्यंत आमचा दहावीचा प्रवा प्रवास झाला. प्रथमतः ज्यावेळी आठवीचा वर्ग चालू झाला त्यावेळी प्रथमतः जे आम्हाला आमचे गुरुजन लाभले ते म्हणजे पाटकर सर आणि त्यावेळचे जे क्लार्क होते आमचे भाई तेंडुलकर म्हणून, ह्या दोघांनी खरोखर या जो काही आमचा वर्ग होता जो सुहास गुरवाच्या या ठिकाणी बसायचो आम्ही, तिथपासून या वर्गाला सुरुवात झाली आणि या दोघांनी मिळून हा वर्ग हळूहळू पुढे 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 नेत त्यानंतर ज्यावेळी ग्रामपंचायतच्या ज्यावेळी पटांगणामध्ये किंवा त्यांच्या त्या गाळ्यांमध्ये ज्यावेळी आमचा वर्ग पूर्ण एकदा सुरू झाला त्याच्यानंतर त्यावेळी पाटकर सरांबरोबरती कावतकर मॅडम म्हणून त्यांच्यावरती शिक्षणासाठी आम्हाला शिकवण्यासाठी, कारण इंग्रजी महत्त्वाचं होतं म्हणून इंग्रजीसाठी शिक्षक त्यावेळी सगळे सर्व जे मान्यवर होते, जे काही संचालक होते, सर्व शिक्षक त्यांना शोधत होते. मग कावतकर मॅडम मिळाला. मला वाटतं कावतकर मॅडम ह्या तेंडुलकर सर जे होते क्लार्क त्यांच्याच नात्यामध्ये होत्या आणि त्यावेळी त्या आम्हाला इंग्रजी इंग्लिश इंग्लिश शिकवण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी रुजू झाल्या. तिथपासूनचा त्यांच्याबरोबरचा प्रवास जो आम्हाला चालू झाला, त्यानंतर मधीच एक बोरकर मॅडम म्हणून आम्हाला लाभल्या होत्या आणि असं करता करता नंतर बुजरे सर आणि पाटील सरांचं या शाळेमध्ये आगमन झालं आणि तिथपासून जो काय आमच्या शिक्षणाला जो काय प्रवास जो चालू झाला तो अगदी त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आता हे शिक्षकांबद्दल जर बोलायचं झालं, प्रत्येकाची पद्धत असते. आता बुजरे सर आणि पाटील सर कोल्हापूर या साईडचे शिक्षक, जी बोलायची पद्धत असते माणसांची, सर रागू नका बोलतोय तर, ज्यावेळी बुजरे सर शिकवायला यायचे त्यावेळी त्यांची जी पद्धत होती शिकवायची, प्रथमतः सर्वांना विचारायचे, बाबा काय रे काल अभ्यास दिलेला पा केलात का, जे शब्द दिले होते ते पाठ केलात का. असे बरेच विद्यार्थी होते आमच्या वर्गामध्ये की ज्यांनी नाही केलं की ते उप-, सर विचारायचे नाही की उभे राहा ज्यांनी अभ्यास नाही केला म्हणून. आणि त्यामध्ये एक आमच्या वर्गामध्ये एक ममता राजाराम खानविलकर अशी विद्यार्थिनी होती, आज ती येऊ शकली नाही पण तिचा भाऊ या ठिकाणी आलेला आहे. ज्यावेळी तिला सर विचारायला जायचे ना तर ती फक्त काही बोलायची नाही. सर तिला विचारायचं काय का अभ्यास केलास, ती बोलायची नाही, ती फक्त असंच ती फक्त करायची. सर बरोबर ना? सर तिला असं विचारायचे, अगं मी कोण तुझा मित्र आहे का तुझा कोणी, असे सर तिला विचारायचे. मग ज्यावेळी सर तिला मारायचे नाही, सर आम्हाला मारायचे नाहीत सर, मी हेही सांगतो मारायचे नाहीत, पण खरोखरच ज्यावेळी बुजरे सर ज्यावेळी इंग्रजी शिकवायला आम्हाला यायचे त्यावेळी खरोखरच सर्व म्हणजे थोडीशी भीती वाटायची. त्यावेळी बघा आठवीच्या वर्गामध्ये ज्यावेळी कावतकर आम्हाला शिकवायला यायच्या त्यावेळी इंग-, इंग्लिशचे शब्द प्रथमतः आम्हाला पाठ करायला द्यायच्या. त्यावेळी काय व्हायचं, मला वाटतं साडेनऊचं आमचं हायस्कूल असायचं आणि त्याच्या आधीच मला वाटतं एक तास अगोदर आमचा इंग्लिशचा क्लासेस असायचे, मग व्याकरण असो किंवा इतर काय असो, मग ते कावतकर मॅडम त्यावेळी घ्यायच्या. आणि मी ॲक्च्युली खरं सांगतो की मी या गावचा भाचा आहे. माझं नाव पूर्ण आहे विनोद विजय कांबळे, माझा मुक्काम पोस्ट कापडगाव, तालुका जिल्हा रत्नागिरी आणि मी या गावचा भाचा आहे. या शाळेचे जे शिपाई आहेत, जे राजू खानविलकर माझे मामा या ठिकाणी बसले आहेत, मी त्यांचा भाचा आहे. मग त्यांचं काहीतरी काम निघायचं, मग ते कुठेतरी जायचे, मग ते माझ्या हातामध्ये चावी द्यायचे, मी यायचो, पूर्ण ती शाळा उघडायचो, जे काही पाणी भरायचं असेल माझ्याबरोबर त्यावेळी पाणी भरण्यासाठी किंवा काही शाळेची साफसफाई करण्यासाठी रमेश नावाचा एक विद्यार्थी होता, तो मला सारखी मदत करायचा. मग पाटकर सरांनी हे जर आले आणि मला म्हणायचे, काय रे तू क्लास चालू आहे आणि तू अजूनही पाणी भरतोयस? सर काय करू, पाणी तर हवं ना, आपल्या मुलांना पाणी तर भरायला हवं. मग ते तेवढं पाणी भरून तेवढा मग तो थोडासा तो क्लास थोडासा बुडायचा. मग इतर कोणाकडे मग प्रशांत असेल, उमेश असेल, गिरीश असेल, जे काही लिहून दिलेलं असायचं मॅडमनी ते त्यांच्याकडे घेऊन मग ते रट्टा मारून मग मॅडमला ते मॅडम हे का हे बघा अभ्यास केलाय, हे बघा मॅडम हा अभ्यास पूर्ण झालेला आहे. असा हा प्रवास पुढे पुढे चालत गेला. आणि खरोखर सांगायचं आवर्जून झालं तर ही जी पाठ आहे ही पाठ सुद्धा साक्षीदार आहे. पा पाटकर सरांबद्दल जर बोलायचं झालं की ज्यावेळी शिकवायला यायचे त्यावेळी भीती वाटायची की आता ज्यावेळी सुहास गुरव यांच्या ज्यावेळी त्या याच्यामध्ये आम्ही बसायचो खोलीमध्ये, त्यावेळी आमचे बँच जे असायचे ते खूप गच्च गच्च असायचे. म्हणजे शिक्षक समोर आणि आम्ही विद्यार्थी तो त्यांच्या एकदम समोर असायचो. जसं या पद्धतीने जशा आता तुम्ही बसलात तसं नव्हतं. असा बेंच, सरांचा बेंच असा म्हणजे टेबल असायचा आणि आम्ही असे चिकटून असायचो. रुपेशचा बेंच सगळ्यात पुढं असायचा, त्याच्या मागे मी, सिद्धेश, मग प्रशांत पाटील, कालकर वगैरे, उमेश बिमेश हे सगळे आमच्या मागे असायचे. मग ज्यावेळी पा पाटील सर ज्यावेळी पाटील सरांचा तास कळला रे कळला मला की मला थोडी भीती वाटायची, का तर आता पाटील पा पाटकर सर येणार आणि मराठीचं काही ना काहीतरी मला विचारणार. मी आवर्जून सांगू शकतो की या लांजा तालुक्यामध्ये किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर मराठीचे जर खरोखरच जर शिक्षक जर उत्कृष्ट जर शिक्षक असतील तर ते आमचे पाटकर सर आहे. या प्रशालेचे मुख्याध्यापक जे आठवीपासून जे आम्हाला लाभले आणि त्यांच्याच अधिपत्याखाली, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज इथपर्यंत आम्ही पोचलो. त्यानंतर जर सांगायचं झालं तर विज्ञानाचं विज्ञानरूपी जग जे आपलं चाललेलं आहे, जे तथागतांनी जो त्यांचा धम्म, या ठिकाणी मी आवर्जून सांगू शकतो की तथागतांचा धम्मसुद्धा आज विज्ञानाच्या युगावरती जो चालत आहे आणि तेच विज्ञानाचं जे काही ज्ञान आहे ते आम्हाला पाटील सरांनी या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. पाटील सर ज्यावेळी शिकवायला यायचे, पाटील सरांचं सर रागवू नका, शिकवणं थोडंसं बाजूला असायचं आणि थोडंसं जे काही जनरल नॉलेज असायचं ते आम्हाला त्यांचं जास्त असायचं. शिकवणं त्यांचं असायचं. त्यांनी मध्ये मध्ये ज्यावेळी शिक्षक ज्यावेळी कमी होते त्यावेळी प्रत्येक शिक्षकांनी विषय जे होते ते विषय वाटून घेतले होते. मग बुजरे सर आम्हाला भूगोल शिकवायचे, पाटील सर आम्हाला कधी गणितसुद्धा शिकवायचे.
या ठिकाणी गुरव मॅडमसुद्धा आहेत, त्या हिंदी शिकवून आम्हाला इतिहाससुद्धा शिकवायचे. पाटकर सर पाटकर सरसुद्धा आठवीला असताना आम्हाला इतिहास वगैरे शिकवायचे. मग पाटील सर ज्यावेळी ज्यावेळी शिक्षक ज्यावेळी आमच्या वर्गावरती यायचे तर पाटील सरांच्या शिक शिकव म्हणजे शिकवताना कुठल्या जर विद्यार्थ्याचं जर जर लक्ष नसेल तर ते त्यांचं एक वाक्य होतं, म्हणजे ते एक शब्द होता, ते ते म्हणायचे, सरळ त्याला उठून म्हणायचे, अरे सुकाळीच्या तुझं लक्ष कुठे रे, हा हे लक्ष बघ की काय बोलतो मी काल, तुझं लक्ष कुठे आहे ते, हा सर बरोबर ना?
<laughs> येस.
हा शब्द अजूनही आमच्या तोंडावरती आहे. आणि खरोखरच या शिक्षकांचं मनापासून आभार मानतो की आजपर्यंत आम्ही त्यांचं शिक्षण घेऊन या म्हणजे जे बीज प्रशांत म्हणाला की आम्ही हे बीज होतो आणि त्याचा आज वटवृक्ष या ठिकाणी आपल्याला या, या कातळावरती या याच्यावरती दिसतोय आपल्याला, आणि त्याचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज मी प्रथमतः ज्यावेळी दहावीला इथून दहावीची परीक्षा दिली त्यावेळी मी इथून मी तीन वेळा नापास झालो, तिसऱ्या वेळेला पास झालो. आणि त्यानंतर अकरावी बारावीचं शिक्षण हे काम करून मुंबईला कामगार मैदान या ठिकाणी कामगार मैदान नाईट कॉलेज होतं, मिलिंद नाईट ज्युनियर कॉलेज होतं, त्या ठिकाणी मी शिकून बारावीपर्यंत केलं. बारावीमध्ये सुद्धा गणित होतं, थोडं गणित त्यावेळी शिकवताना डोक्याच्या वरून जायचं, त्यामुळे नंतर मग कॉमर्सला अकरावीला ॲडमिशन घेतल्यानंतर मग ते बारावीपर्यंत कॉमर्स इंग्लिशच सगळं होतं, त्यामुळे बी के हा विषय का डोक्याच्या वरून जायचा हो, काही समजायचं नाही थोडंफार, पण तरीही काहीतरी सामायिक परीक्षेला म्हणा किंवा इतर चाचण्या असेल त्याला कसं तरी रट्टे मारून कसं तरी पास व्हायचो. पण शेवटी वार्षिक परीक्षा म्हटलं की शेवटी ते नापास व्हायला झालं आणि त्या बारावीला बी के माझा फक्त विषय उडाला. आणि त्यानंतर कामाच्या थोडंसं आर्थिक परिस्थितीमुळे थोडंसं हे झालं, त्यामुळे मग शिक्षणाची ती थोडीशी जी काय आवड होती थोडीशी मग त्या कामामुळे ही झाली. पण या शिक्षकांमुळेच आज आम्ही इथपर्यंत आलो. मी मी आता या ठिकाणी रत्नागिरीमध्ये जे आपलं शिधापत्रिका रत्नागिरी सेतू आहे त्या ठिकाणी मी काम करतो. मी आतापर्यंत आज आपल्या महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आदरणीय आपले उदयजी सामंत यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आणि आमचे जे जिल्हा माजी जिल्हा परिषद उपसभापती उत्तमजी सावंत यांच्या आधिपत्याखाली मी त्यांच्याबरोबर मी काम करतो. या ठिकाणी मी आतापर्यंत आमच्या रत्नागिरी तालुक्यामध्ये किंवा पाली पंचक्रोशीमध्ये जर पाहायला गेलं तर आम्ही आतापर्यंत जी काही मागे दोन हजार एकोणीसला उज्ज्वल गॅस योजना आली होती ते आम्ही त्यांच्या मार्फत आम्ही मला वाटतं एक दीड दोन हजार दोन दोनशे एकोणीस रुपयामध्ये आम्ही प्रत्येक गावागावामध्ये ही गॅस योजना पूर्ण म्हणजे त्यांना पोचती केली होती साहेबांच्या आधिपत्याखाली. आणि मी आज त्या ठिकाणी रत्नागिरी या ठिकाणी मी सेतूमध्ये या ठिकाणी मी शिधापत्रिकेचं मी कामकाज पाहतो, तेच आज आमच्या शिक्षकांच्याच आधिपत्याखाली, कारण त्यांचं त्यांनी जे आम्हाला ज्ञान दिलं ते खरोखर लाख मोलाचं होतं. आणि त्याच शिक्षकांना या ठिकाणी मी आज या ठिकाणी मानाचा मुजरा करतो, कारण त्यांनी आम्हाला घडवलं आणि आजपर्यंत ही ते या ठिकाणी बोलण्याची ही जी काय आम्ही जे बोलतोय हे ज्यावेळी शाळेमध्ये ज्यावेळी भाषणं असायची ना त्यावेळी आम्हाला बुजरे सर, पाटील सर आणि पाटकर सर आम्हाला आधी त्याआधी रेसल घ्यायची की बाबा कसं बोलायचं, हातवारे कशी करायची, टेबलावर असताना तुम्ही हात कसे ठेवायचे आणि कसं बोलायचं हे त्यावेळी आम्हाला त्यांनी शिकवलं. आणि त्यानंतर आम्हाला जो तो प्रवास आमचा जो घडत गेला त्या पद्धतीनं जसं पाटील म्हणाला की आम्ही पावसला या ठिकाणी आम्ही त्या दहावीच्या परीक्षेला असताना आम्ही कुठल्या नारळाच्या खाली इथं तिथे आम्ही जाऊन अभ्यास करायचो. ते खरोखरच ते मोलाचं सहकार्य या ठिकाणी आमच्या सरांचं या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे. गुरु मॅडमनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी हिंदी शिकून चांगल्या पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी आमचे मामा असतील, त्यानंतर आमचे बाबूदादा असतील, यांनी आम्हाला या ठिकाणी चांगलं आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी मी आभार मानतो. आणि या ठिकाणी खरोखरच आजचा दिवस जो सोन्याचा दिवस, जो खरोखर सोनेरी अक्षराने लिहावा असा सोन्याचा दिवस या ठिकाणी श्री नवलाई देवीच्या कृपेनं आज या ठिकाणी घडून आला. आणि याच्या पुढे सुद्धा अजून पंचवीस वर्ष हा असाच योग घडून यावा आणि असेच आम्ही माझे विद्यार्थी या ठिकाणी येवोत आणि आमचं जे काही आठवणी असतील, आमच्या आमचे जे काही मनोगत असेल आम्ही या ठिकाणी मनोगत व्यक्त करू. या ठिकाणी थांबतो आणि बोलायची संधी दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.